कुंभमेळ्यातून परतत असताना रिसोडच्या भाविकांचा सतना, मध्य प्रदेश येथे भीषण अपघात. छायाचित्रकार रोशन उर्फ गोपी वाघ यांचा जागीच मृत्यू, तर तिघे जण गंभीर जखमी. उत्तर प्रदेश प्रयागराज येथील कुंभमेळ्यासाठी जगभरातल्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होत आहेत. पवित्र स्नान करून भाविक भक्त आपापल्या स्वगृही परतत आहेत. यामध्ये रिसोड तालुक्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त विविध वाहनांच्या माध्यमातून प्रयागराजला पोहोचत आहेत. यातच रिसोड शहरातील प्रतिष्ठित छायाचित्रकार रोशन उर्फ गोपी दत्तराव वाघ, वय 44 वर्ष, हे आपले अन्य साथीदार उमेश वाघ, वय 40 वर्ष, राहणार गोवर्धन, आनंद बुट्टे, वय 40 वर्ष, राहणार रिसोड व रामागिरी, वय 26 वर्ष, राहणार किनखेडा हे प्रयागराज येथे कुंभमेळ्याचे दर्शन करून आपल्या स्वगृही परतत असताना मध्य प्रदेश येथील सतना व रिवा या मार्गावर सतनापासून 25 किलोमीटर अंतरावर एका गावाजवळ सदर भाविक भक्तांच्या वाहनाला दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रात्री 2 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की यामध्ये रिसोड येथील छत्रपती शिवाजीनगर निवासी छायाचित्रकार रोशन उर्फ गोपी वाघ यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर अन्य जखमी उमेश वाघ, आनंद बुट्टे व रामागिरी गंभीर जखमी झाले असून त्यांना सतना येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले. यानंतर रिसोड येथून गोपी वाघ यांच्या परिवारातील नातेवाईक व काही मित्रमंडळी हे सतना येथे शासकीय रुग्णालयामध्ये पोहोचले असता त्यांनी जखमींना सतना येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ भरती केले. सदर घटनेची माहिती रिसोड शहरात पसरताच रिसोड वासियांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. रोशन उर्फ गोपी वाघ अत्यंत मनमिळाऊ व प्रत्येकांच्या परिचयाचे होते. उत्कृष्ट छायाचित्रकार म्हणून त्यांची सर्वदूर ओळख होती. रिसोडसह वाशिम जिल्ह्याच्या अन्य ठिकाणी सुद्धा त्यांनी व्यवसायाच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण केली होती. त्यांच्या मृत्यूनंतर रिसोड शहरावर शोककळा पसरली आहे. रोशन उर्फ गोपी वाघ यांचा पार्थिव शरीर मध्य प्रदेश येथील सतना येथील शासकीय रुग्णालयातून दिनांक 10 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता रिसोडकडे रवाना करण्यात आला आहे. गोपी वाघ यांचा पार्थिव शरीर रिसोड येथे 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत पोहोचण्याची शक्यता असून सकाळी 11 वाजता त्यांचा अंत्यविधी पार पडणार आहे, अशी माहिती वाघ परिवाराकडून मिळालेली आहे. गोपी वाघ यांचा पार्थिव शरीर रिसोडकडे आणत असताना त्यांचे सोबत त्यांचे नातेवाईक व सदर अपघातातील जखमी रामागिरी सोबत असल्याची माहिती सुद्धा मिळालेली आहे. विशेष म्हणजे गोपी वाघ यांना दोन लहान मुलं असून रणवीर वय 12 वर्ष व समर्थ वय 8 वर्ष अशी त्यांची नावे आहेत. घटनेची माहिती कळताच रिसोड शहरातील नागरिकांसह मित्रमंडळींनी गोपी वाघ राहत असलेल्या निवासस्थानाकडे धाव घेतली व त्यांच्या दोन लहान मुलांकडे पाहून सर्वांच्या डोळ्यात दुःख अश्रू येऊन वातावरण भावूक झाले होते. केशव गरकड, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.